ईश्वर आपल्याशी बोलू शकतो का असा प्रश्न लोक विचारतात. तर त्याच्यावर सांगणं आहे की ईश्वर तुम्हाला, ईश्वराने आपल्याशी बातचीत करावी, ईश्वराने आपल्याशी बोलावं असं तुम्हाला वाटतं का, असा प्रश्न आहे. असं जर तुम्हाला वाटत असेल की ईश्वराने आपल्याशी बोलावं तर ईश्वर निश्चित आपल्याशी बोलत असतो. तुम्ही एकांतामध्ये जा, सगळ्या गोष्टी विसरा आणि ईश्वराचं ध्यान करा आणि ईश्वराचं बोलायला लागा की माझी अशी अशी अडचण आहे, माझ्या या या गोष्टी आहेत, मला या गोष्टी समजत नाही आहे, मी तुला शरण आलेलो आहे आणि मला याच्याविषयी तू मार्गदर्शन कर. तर ईश्वर मार्गदर्शन करतो, तुमचं संकटापासूनही रक्षण करतो, तुम्हाला योग्य रस्त्याने घेऊन जातो. हे मी माझा स्वतःचा अनुभव सांगतोय. उत्तराखंडामध्ये मी कधीच गेलेलो नव्हतो, हिमालयामध्ये मी कधीच गेलेलो नव्हतो. हिमालयाच्या जंगलामध्ये बर्फाच्छादित शिखरांमध्ये एकटं जाणं ही कठीण गोष्ट आहे, पण मी गेलो. माझ्या पहिल्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मी गेलो आणि मला असा अनुभव आला की देवच मला अंगठा धरून, बोट धरून देवच मला फिरवून आणतोय असा मला स्वतःला अनुभव आला. मी एवढं सगळं एकटा फिरलो, पण मला कुठेही मी उपाशी राहिलो नाही, कुठेही प्यासा राहिलो नाही, कुठेही दरीत पडलो नाही, कुठेही जंगलात फसलो नाही. बरोबर वाटेने मी चालत गेलो आणि देव मला योग्य जागी पोचवत गेला. तुम्हाला इच्छा असेल तर देव तुम्हाला मार्गदर्शन करतो. आणि हा साधू संतांचा अनुभव आहे, ऋषीमुनींचा अनुभव आहे, श्रद्धावंताचा हा अनुभव आहे. देव तुम्हाला मार्गदर्शन करतो, देव तुम्हाला योग्य सल्ला देतो, तुम तुमच्या संकटापासून निवारण करतो. हा साधू संतांचा अनुभव आहे आणि हा आमचा देखील अनुभव आहे. पण देवाबरोबर बोलण्याची इच्छा कोणाची आहे? देवाबरोबर बोलण्याची इच्छा करा, देव तुमच्याशी बोलायला लागेल. हा आमचा अनुभव आहे.